जालन्यात भाजपच्या वतीनं पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांच्या पुतळ्याचे दहन करण्यात आले. जम्मू काश्मीरमध्ये 3 भाजप पदाधिकाऱ्यांची दहशतवाद्यांनी निर्घृण हत्या केली होती. त्यानंतर देशभरातून त्याचे पडसाद उमटत आहेत. भाजपच्या वतीनं ठिकठिकाणी या घटनेचा तीव्र निषेध करण्यात येतोय. त्यामुळे दहशतवादाला पाकिस्तानमध्ये खतपाणी घातलं जातंय. यासाठी याच्यावर आळा बसावा म्हणून जालना भाजपच्या वतीनं पाकिस्तान विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. त्याचबरोबर इम्रान खान यांच्या पुतळ्याला जोडे मारून दहन करण्यात आलं.
सर, मला सांगा की कशामुळे तुम्ही हे आंदोलन केले आणि काय झालं?
आमचं आजचं जे आंदोलन आहे, महाराष्ट्राचे नेते आमदार बबनराव लोणीकर साहेब यांच्या आदेशानं भाजपा युवा मोर्चा प्रदेशाचे महामंत्री राहुल भैया लोणीकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली जालन्यामध्ये पाकिस्तानचा निषेध आम्ही आज केला आहे. याचं कारण असं आहे की 3 दिवसापूर्वी जम्मू काश्मीर या ठिकाणी कुलगाममधील भाजपा पदाधिकाऱ्यांची निगुरून हत्या पाकिस्तानच्या आतंकवाद्यांनी केली. त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्र भाजपा युवा मोर्चा जालना जिल्ह्याच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करत आहोत. थोड्या 3-4 दिवसापूर्वीच पाकिस्तानच्या संसदेमध्ये त्यांच्या खासदारांनी सांगितलंय की पुलवामामध्ये CRPF वरती जे आपले जवान शहीद झाले हे सुद्धा पाकिस्ताननं पाठवलेल्या आतंकवाद्याकडनं झालेले आहेत. पाकिस्तानच्या ज्या ह्या कारवाया आहेत त्या कमी होत नाहीत. याला आळा घालण्यासाठी माननीय अमितजी शाह असतील, माननीय नरेंद्र मोदी साहेब असतील, यांच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग साहेब यांच्यावर आम्हाला विश्वास आहे. त्या अतिरेक्याला कंठस्नान घालून यानंतर जर भारत देशाकडे असं बोट जरी बघायचा प्रयत्न केला यांनी, त्याच्या नांग्या आम्ही ठेचून काढू, हे आम्हाला आमच्या देशाच्या पंतप्रधानावरती सार्थ विश्वास आहे. पाकिस्तानचा त्या हरामखोर इम्रान खानचा निषेध म्हणून या ठिकाणी आम्हाला भाजप जालना जिल्ह्याच्या वतीनं पदाधिकारी एकत्र येत आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही निषेध जालन्याच्या जिल्ह्यात केला आहे, महाराष्ट्राच्या सर्व ठिकाणी होतोय. राहुल भैया लोणीकर साहेबांच्या नेतृत्वाखाली हा निषेध आम्ही महाराष्ट्र भाजप युवा मोर्चा म्हणून करत आहोत. भारत माता की जय! भारत माता की वंदे!